नमस्कार प्रेक्षक हो, एका साध्या गृहिणीनेही शोधात संपूर्ण आयुष्य भक्तीमध्ये वाहून घेतले होते. मीना गोरक्षनाथ हसे, अहमदनगर, महाराष्ट्र. देवी देवतांची उपासना, पारायण आणि अनेक संतांची दीक्षा घेऊनही त्यांच्या मनाला कुठेच समाधान मिळत नव्हतं. प्रत्येक संतांच्या मागे धावत वृंदावन येथील महाराजांपासून ते आसाराम बापूंपर्यंत त्यांनी अनेकांना गुरु केले, परंतु मनाची शांती दूरच राहिली. अखेर संत रामपालजी महाराज यांच्या सत्संगात आल्यानंतरच त्यांचे जीवन बदलले. महाराजांचे शब्द आणि ज्ञान त्यांच्या अंतःकरणात घर करून गेले. त्यानंतरच त्यांना खरी भक्ती कशी असावी याचा बोध झाला. केवळ 3 दिवसांच्या आत त्यांच्या शारीरिक पीडा दूर झाल्या आणि पोटाचा आजार नाट्यमयरित्या बरा झाला. आयुष्याच्या कठीण प्रसंगांमध्येही संत रामपालजी महाराज यांच्या आशीर्वादाने त्यांना नवे जीवन मिळाले. आज मीना हसे सांगतात, जीवनात खरा बदल पाहायचा असेल तर एकदा तरी संत रामपालजी महाराज यांचे ज्ञानगंगा पुस्तक नक्की वाचा. चला तर मग ऐकूया त्यांचे अनुभव त्यांच्याच शब्दात.
नमस्कार.
नमस्ते सर.
आपलं नाव?
सर, माझं नाव मीना गोरक्षनाथ हसे. मी महाराष्ट्र अहमदनगर से आले.
आपला काय व्यवसाय आहे?
सर, मी व्यवसाय म्हणजे घरगुतीच काम करते, मशीन काम करते मी सध्या गृहिणी म्हणून.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
सर, मी 2003मध्ये संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली.
संत रामपालजी महाराज यांच्याकडनं गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
सर, आम्ही संत रामपालजी महाराजांच्या दीक्षा घेण्याच्या अगोदर मी सर्व देवी देवतांची पूजा करत होते, स्वाध्याय करत होते, आणखीन गुरुचरित्राज म्हणजे पारायणं करत होते, नवनाथाची पारायणं केली मी खूप. मला लहानपणापासून म्हणजे खूपच नाद होता भक्ती करायचं. मी आपले कुठे बी सत्संग आले की तिथं जाऊन बघायचं, कुठं काही जागरण गोंधळ असलं का तिथे जाऊन बघायचं, सगळीकडं असं जाण्याचा माझा खूप नादच होता मला. असं करता करता मी शेवटी शेवटी पण मला खूप इच्छा होती की मला गुरु मिळायला पाहिजे. मग गुरु कसा करावा, कोणाला करावा, काही सुचतच नव्हतं. प्रत्येक संत रामपालजी महाराज आले त्याच्या अगोदर मी सर्व संतांच्या इथं जाऊन आले. नरेंद्र महाराजांच्या इथे गेले, संत आसाराम बापूच्या तिथे गेले, हरियाणा याचे वृंदावनचे महाराज आले होते, त्यांचं पण मी सत्संग केला, त्यांना पण मी गुरु केलं होतं. कोणाला गुरु करावं मला काही सुचतच नव्हतं, पण गुरु केल्याशिवाय मोक्ष नाही हे माझ्या लहानपणापासून मनाला पक्कं पटलेलं होतं. नंतर मग हळूहळू असं करता करता मी स्वाध्यायामध्ये गेले. स्वाध्यायामध्ये गेल्यानंतर आहे ना, मग मी संथा देऊ लागले. तिथं सर्व लोकांना ना गीता वाचून दाखवायची. मी शिकायला जायची गीता अगोदर. गीता शिकल्यानंतर मी त्यांना दर मंगळवारी संथा द्यायची. नंतर नंतर तिथं पण जाऊन जाऊन मनाला असं समाधान मिळत नव्हतं की ही भक्ती केल्यावर आपल्याला अजून काय करायला पाहिजे, आता कुठं जाऊ कुठं जाऊ. मग वृंदावनचे शिवचरण महाराज आले होते, औरंगाबादला. मी पहिले औरंगाबादलाच राहत होते. मग औरंगाबादला आल्यानंतर मी काय केलं, त्यांची नामदीक्षा घेतली. मला त्यांचे ना गाणे वगैरे असे खूप छान वाटायचे ऐकायला कानाला, मस्त सांगायचे. मी जाऊन आपले लिहून घ्यायची गाणे वगैरे त्यांचे. आणि मला वाटलं आता कोणाला गुरु करावं, एवढे संत बघून झाले पण अजून कुठं माझं मन टेकत नव्हतं की कुणाला गुरु बनावं. मग मी त्यांना शिवचरण महाराजांना गुरुदीक्षा घेतली त्यांच्याकडून.
शिवचरण महाराजांकडनं आपण गुरुदीक्षा घेतली, तर शिवचरण महाराज ही कुठली भक्ती साधना देतात?
त्यांनी मला ब्रह्मा विष्णूचीच देतात ते. त्यांनी मला ओम नमो शिवाय भगवते वासुदेवा हा मंत्र दिला होता. तो मी जाप केला, पण माझ्या मनाला बिलकुल समाधानच नाही लागलं ही भक्ती करून.
जसं तुम्ही सांगत आहात की तुम्ही बालपणापासूनच परमेश्वराच्या शोधात होतात आणि भक्तिमार्गात होतात आणि आज तुम्ही महाराष्ट्रामध्ये जेवढे काही साधू संत आहात आणि जे काही परप्रांतातून साधू संत येत आहेत त्यांच्याकडनं पण नामदीक्षा घेतली, त्यांच्याकडनं गुरुमंत्र घेतले. मग तुम्हाला हे संत रामपालजी महाराजांची दीक्षा किंवा त्यांची जी शिकवण आहे ही कशी काय भेटली?
सर, मी सर्वात पहिले औरंगाबादला राहत होते. मला असंच नाद होता, सगळे संत आले की त्यांचं प्रवचन ऐकायला जायचं, कीर्तन असेल तर कीर्तन ऐकायला जायचं, दांड्या असेल तर दांड्या बघायला जायचं, खेळायला जायचं. देवीची पूजा तर मी इतकी करायची की बिना म्हणजे पाणी पिल्याशिवाय मी व्रत उपवास करायची. आणि मी गेले नंतर संत रामपालजी महाराजांचा असा आमच्या घरासमोर एक खंबा होता लाईटचा. लाईटच्या खांब्यावर गुरुजींचा एक फोटो लागलेला होता, पोस्टर लागलेलं होतं. मी ते पोस्टर बघितलं. ते पोस्टर बघितल्यावर माझ्या मनात आलं की हे संत काही वेगळेच दिसत आहे, एकदम पूर्ण आपल्यासारखेच माणूस दिसत आहे. म्हणजे यांच्या काही गळ्यात माळा नाही, काही हातात नाही, काही भगवे कपडे नाही, काही जटा वाढवलेल्या नाही, काहीच नाही, हे वेगळं दिसतंय. मनाने अगदी अशी खेच घेतली की मन आपलं ओढत गेलं तिकडे की चला आपण पण जाऊया सत्संग बघायला. माझी मैत्रीण आणि म्हणजे माझी भाऊजाईच आहे, आम्ही दोघी जणी. मग ते ते फोटो बघून आम्ही त्या पलीकडे ग्राउंड होतं, त्या ग्राउंडवर आम्ही दोघी जणी गेलो. पहिल्या दिवशी गेलो, सत्संग ऐकला, सगळा सत्संग वहीमध्ये नोट करून घेतला. दुसऱ्या दिवशी गेलो, आणखीन परत सत्संग ऐकला. तिथे काय करायचं, सगळ्या संतांच्यापेक्षा हे वेगळंच ज्ञान आहे. डोक्यामध्ये असं अगदी भन्न झालं. रात्री आल्यावर अशी झोप येणार नाही मनाला. आलं की लगे गीता उचकून बघायची, हे महाराजांनी काय सांगितलं, आपण काय करतोय, हे काय सांगितलं, आपण काय करतोय, असं बघून बघून मनाला खूप म्हणजे असं झालं. त्यांनी आम्हाला तिथं सांगायचे तुम्ही जेवण करून घ्या, जेवायला द्यायचे. म्हणलं आपल्या इथं आलं तर कोणी 5 पैशाचं फुकट पाणीसुद्धा देत नाही, तर इथं फार जेवायला पण देत आहे आपल्याला, जेवण देत आहे फुकटचं, आपल्या चपला बी सांभाळून ठेवताय. आणि ते ऐकल्यानंतर एक दिवस झाला, 2 दिवस झाला, 3 दिवस झाला, मग 4 दिवस झाले. 5व्या दिवशी येऊन मग पाचव्या दिवशी आम्ही संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली. पण नामदीक्षा घेतली जेव्हा आम्हाला त्यांचे ते गुरुजींचे नियम आहे ते नियम जेव्हा समजले तेव्हा असं वाटलं की हे नियम काहीतरी अलगच आहे, पण ही भक्ती एकदम सत्य आहे. घरी आलं, व्रजचा अर्थ आहे, गुरुजींनी सांगितलं आहे, ह्याच्यामध्ये संत रामपालजी महाराजांनी सांगितलं आहे का व्रज म्हणजे चले जा होत आहे. आपल्या आपण ही स्वाध्यायाची गीता बघितली, इस्कॉनची गीता बघितली, आणखीन दुसरी एक गीता होती गीता प्रेस गोरखपूरची, सगळं गीता बघितल्या तर व्रजचा अर्थ चले जा होतं, यांनी व्रजाचा अर्थ आजा केलं. आता हा असा कसा फरक आहे हे फार मनाला एकदम असं काहीतरी वाटलं, मन असं एकदम भरून आलंय की नको आता आपल्याला आपल्या ह्या भक्तीच करायला पाहिजे. मग आम्ही ती भक्ती दोघींनी नामदीक्षा घेतली गुरुजींकडून. गुरुजींकडून नामदीक्षा घेतल्यानंतर आमच्या पतिदेवांना आम्ही काही सांगितलं नव्हतं, दोघींनी बी आम्ही काही सांगितलं नाही, पण आपल्याला वाटलं ही खरी भक्ती आहे, आपला इथं मोक्ष होऊ शकतो आणि मनाला एकदम समाधान वाटलं आणि मग आम्ही ती नामदीक्षा घेतली. तेव्हापासून ही भक्ती करायला लागलो.
ताई, तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज गीतेमधले काही अध्याय स्पष्टपणे समजून सांगतात आणि त्यांनी जे अनुवाद केले आणि जी बाकीची जी गीता आहे त्याच्यामध्ये जो अनुवाद आहे त्याच्यामध्ये तुम्हाला फरक आढळला. तर ह्या अनुषंगाने मी असं विचारतोय तुम्हाला की संत रामपालजी महाराज जे काय अनुवाद करतात तोच सत्य कसा काय?
सर्व ह्याला सर्व गीता, वेद, पुराण, कुराण, बायबल आणि तुमचे जे ग्रंथ आहेत त्याच्यामधून सर्व तुम्हाला सगळं शास्त्रानुरूप भक्ती दाखवून देतात. तिथे तुमच्या गीतेमध्ये काय लिहिलेलं आहे, वेदांमध्ये काय लिहिलेलं आहे, गीतेच्या 7व्या अध्यायातील 17व्या मंत्रामध्ये सांगितलं आहे अनुत्तमचा अर्थ तुम्ही उत्तम केला आहे. अनुत्तमचा अर्थ आम्ही शाळेतले छोटे छोटे मुलंसुद्धा सांगू शकतात की अनुत्तमचा अर्थ हा अनुत्तमचा अर्थ घटिया होतो किंवा खराब होऊ शकतो. पण ह्या भक्तीमध्ये आम्ही जेव्हा हे संत रामपालजी महाराजांनी दाखवलं तेव्हा मी गीता जाऊन बघितली घरी, नाही अनुत्तमचा अर्थ हा उत्तम होऊ शकत नाही, मग आपण हे करतो हे सर्व चुकीचं आहे ह्याच्यानुसार. आणि तुम्ही जर ह्याच्यामध्ये शब्दार्थामध्ये पाहिले, हिंदी कोश पाहिला तुमचा, कोणत्या संस्कृतचा हिंदी कोश शोधा, कशात शोधा, ह्याच्यामध्ये हा अर्थ पूर्ण सत्य दाखवला आहे. अनुत्तमचा अर्थ उत्तम होऊ शकत नाही, अनुत्तमचा अर्थ घटिया किंवा वाईट असाच होऊ शकतो. व्रजचा अर्थ चले जा, जाना, घुमना, फिरणा असं दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये शब्दकोशामध्ये. आणि ह्यांच्या सर्व गीतामध्ये आम्ही बघितलं व्रजचा अर्थ आज आहे, याच्यामध्ये आ हा अर्थ होऊ शकत नाही. म्हणून आम्हाला सत्य पटलं की नाही संत रामपालजी महाराजांनी हे कटू सत्य सांगितलेलं आहे, शास्त्राच्या पुराव्याला धरून सर्व माहिती सांगितलेली, म्हणून आम्हाला ही भक्ती खूप पटली.
ताई, संत रामपालजी महाराजांच्या मार्गात येण्या अगोदर जसं तुम्ही सांगितलं आहे की तुम्ही स्वाध्याय परिवाराशी निगडीत होतात, ते स्वाध्याय परिवार आजच्या घडीला गीतेचं ज्ञान देतात, ते दुसरं काही ज्ञान देत नाही. तर ते पण गीतेचे ज्ञान देत होते आणि संत रामपालजी महाराज पण गीताचेच ज्ञानाच्या आधारावर सद्भक्ती सांगतात. तर स्वाध्याय परिवार सोडून तुम्ही संत रामपालजी महाराजांचीच भक्ती का स्वीकारली?
सर, स्वाध्याय परिवारामध्ये मी जात होते. क्षर क्षर आता 15वा अध्याय, गीतेच्या 15व्या अध्यायाची मी संता देत होते लोकांना, मी सांगत होते. तर मी त्याच्यामध्ये क्षर आणि अक्षर हे दोन पुरुष आहे, पण हे दोन पुरुष क्षर म्हणजे काय आहे आणि अक्षर म्हणजे काय हे मला त्याच्यामध्ये होते तेव्हा काही समजत नव्हतं. मी त्याच्या परीक्षा पण दिल्या स्वाध्यायाच्या, तरी पण मला त्याच्यामध्ये हे काही समजलंच नाही. पण जेव्हा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली आणि संत रामपालजी महाराजांनी ह्या वृक्षाची जशी 15व्या अध्यायातला पहिला श्लोक आहे, ऊर्ध्व मूलाध शाखा अश्वत्थम प्राहुरव्यं छंदांसी यस्य पर्णानि एतम वेद समवेदवित. तर ही जे भक्ती आहे, हे जे प्रत्येक याचं छंद म्हणजे प्रत्येक विभागाचं जे संत रामपालजी महाराजांनी जे विश्लेषण करून सांगितलं, हे विश्लेषण मी आत्तापर्यंत कोणत्याही याच्यामध्ये ऐकलं नाही. आणि त्याच्यामुळं मला ही भक्तीमध्ये मला खूप रस वाटला आणि मी संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली.
आजच्या घडीला संत रामपालजी महाराजांनी जी शिक्षा दिली, जी दीक्षा दिली, ती आपण सद्भक्ती करत आहात, तर या सद्भक्तीपासून आपल्याला काय लाभ प्राप्त झाले?
सर, मी या भक्तीपासून जर सांगायला गेलं इतके लाभ झाले का सांगता सांगता वेळसुद्धा पुरणार नाही. इतके म्हणजे परमात्माने इतकी दया केली भगतजी. खरं काय सांगायचं म्हणजे माझ्याजवळ आहे ना तेव्हा घर नव्हतं. जेव्हा रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली एक रुपयासुद्धा नव्हता घर बुक करण्यासाठी. जेव्हा परमात्माने इतकी दया केली का एका रात्री जणू 1,40,000 रुपये शेजारच्या पाजारच्या कोणीतरी गोळा करून आणून दिले आणि ते घर बुक केलं. जेव्हा भक्ती घेतली, दीक्षा घेतली तेव्हा लोक सांगत पण नव्हते की आता तुम्ही दीक्षा घेतली, आता तुम्हाला हे कसं काय तुम्ही करणार आहे, असे कसे भक्त तुम्ही बहीण भावाला ओवाळत नाही, असं करत नाही, तसं करत नाही. आम्हाला खूप त्रास झाला. पण जेव्हा संत हे म्हणतात ना, गुरु जर साचा असला तर मन एकदम पक्का असतं. जसं हे ज्ञान आहे इतकं पक्कं आहे ना, ह्या ज्ञानाला ऐकून आणि गुरुजींनी आम्हाला घर नव्हतं राहण्यासाठी तर परमात्माने घर दिलं. एवढं झाल्यानंतर बी अजून छोटे मोठे खूप लाभ झाले. सर्वात महत्त्वाचा लाभ म्हणजे मला आध्यात्मिक लाभ झाला, मला मोक्षाचा मार्ग मिळाला. परमात्माने हा मोक्षाचा मार्ग सर्वांनाच मिळो, सगळ्या लोकांनी पण अशी ही सगळे लोक आत्ता शिकलेले, पहिले पूर्वीचे लोक शिकलेले नव्हते, शिकलेले लोक नव्हते म्हणून ते काय झालं, जे परंपरा वंश परंपरा भक्ती करतात ते तशी भक्ती करत आले. पण आता तसं नाही, आपण शिकलेलो आहोत. शिकलेले असल्यामुळं आपण आता ही भक्ती स्वतः ग्रंथ वाचायला पाहिजे. हे संत रामपालजी महाराज इतका जीव तोडून तोडून का सांगताय लोकांना की तुम्ही ही भक्ती करा, तुम्हाला मोक्ष मिळेल. तुम्हाला कोणता आजार असेल, तुम्हाला कोणता रोग असेल, समजा तुम्हाला TB असेल, कॅन्सर असेल किंवा एड्स असेल, अजून ज्या ठिकाणी डॉक्टर तुमचे थक्क आहे, ज्या ठिकाणी डॉक्टरांनी तुमचे हात वरती केले त्याच ठिकाणी संत रामपाल महाराजांची भक्ती चालू होती आणि तुम्ही जर ही भक्ती केली तर तुम्हाला पूर्ण मोक्ष हा मिळणारच आहे. मला बी असंच झालं भगतजी. मी आत्ता मला 2019, आत्ता 2019 म्हणजे आत्ता सध्या मला 10 महिने झालेले. भगतजी, मला इतका आजार झाला होता. मी दवाखान्यात रात्री दिवसभर मी सेवा केली. दिवसभर सेवा करून मी संध्याकाळी जेव्हा घरी आले, जेवण केलं, झोपले. रात्रीचे 2 वाजले. 2 वाजल्यापासून माझ्या पोटामध्ये एकदम अचानक पेन सुरू झाले. पेन सुरू झाले आणि मला एकदम उलट्या यायला लागल्या. आता काय करायचं, उलट्या यायला लागल्या. पहिलं प्रथम संत रामपालजी महाराजांना दंडवत प्रणाम केला, गुरुजीचं चरणामृत घेतलं. नंतर दवाखान्यात गेले. दवाखान्यात गेल्यानंतर दिवस आणि रात्र मला उलट्या चालू होत्या. संध्याकाळी सकाळी मी 2 वाजता दवाखान्यात जेव्हा ॲडमिट झाले तर 2 वाजल्यापासून तर संध्याकाळी 7 वाजेपर्यंत माझ्या पूर्ण टेस्ट चालू होत्या. सर्व माझ्या टेस्ट कंप्लीट झाल्या. सगळं टेस्ट कंप्लीट झाल्यानंतर मला ॲडमिट केलं आणि ॲडमिट केल्यानंतर माझ्या पोटामध्ये एकदम अचानक पाणी झालं. पोटात पाणी झाल्यानंतर मला काही सुचत नव्हतं. एकदम माझ्या शरीरामध्ये खूप पेन होते ते, मला उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं. आता जर का मी ह्या भक्तीमध्ये जर संत रामपालजी महाराजांच्या शरणात जर नसते तर माझा मृत्यू हा निश्चित होता. परंतु परमात्माने इतकी दया केली की डॉक्टरांनी सर्व टेस्ट केल्या. एकाही टेस्टमध्ये डॉक्टर थक्क झाले की एकाही टेस्टमध्ये ह्या बाईला हा आजार नाहीच आहे आणि हा आजार फक्त दारू पिणाऱ्या माणसाला किंवा आणखीन तुम्ही नशा करणारे माणसं असतात, बिडी सिगारेट समजा अशा पुरुष लोकांना होऊ शकतो, पण लेडीजला जवळजवळ 90% हा आजार होत नाही. आणि तुम्हाला हा आजार झाला आणि ह्या आजारातून भगतजी काय सांगावं, परमात्माने इतकी दया केली, संत रामपालजी महाराजांनी मला याच्यातून बरं केलं. आणि जर 3 दिवसामध्ये डॉक्टरनी सांगितलं ह्या आजारातल्या व्यक्तीला फक्त 3 दिवसामध्ये याचं 10 किलो वजन कमी होतं. परमात्माच्या संत रामपालजी महाराजाच्या दयेने माझं फक्त 6 किलो वजन कमी झालं. त्यांनी सांगितलं तुम्ही एक महिनाभर हा पेशंट दवाखान्यात ॲडमिट राहतो, याच्या पोटातून इकडनं इकडनं सुया टोचून पाणी काढावे लागतं. माझं जेव्हा एक्सरे सोनोग्राफी केली तर ह्या साईडला अजून पाणी साठलेलं होतं. तर ह्या साईडला पाणी साठलेलं होतं. डॉक्टर म्हणले हे जर तुमचं पाणी निघालं नाही तर तुम्हाला सुया टाकून इंजेक्शन टाकून हे पाणी बाहेर काढावं लागणार आहे, घेऊन बाहेर काढावं लागते. तर परमात्मानी ही पण संत रामपालजी महाराजांनी माझ्यावर वेळ येऊ दिली नाही. मला 3 दिवसामध्येच आयुष्यामधून बाहेर काढलं. आयुष्यामधून बाहेर काढल्यानंतर फक्त मी 14 दिवसच हॉस्पिटलमध्ये भरती राहिले. ज्या ठिकाणी 1 महिना भरती राहणार होते त्या ठिकाणी मला परमात्माने फक्त 15 दिवस मी भरती झाले. 15 दिवसांनी मी घरी आले. सर्व डॉक्टरांनी माझ्या टेस्ट केल्यानंतर विचारलं की हा आजार तुम्हाला ह्या व्यक्तीला कशामुळे झाला. ते म्हटले आमच्या जेवढ्या टेस्ट होत्या आम्ही सर्व टेस्ट कंप्लीट केल्या, पण ह्या स्त्रीला त्याच्यातली एकही टेस्टमध्ये ती पॉझिटिव्ह आम्हाला सापडली नाही. हिला आजार कशाने झाला आम्ही नाही सांगू शकत म्हणे.
तर ही फक्त परमात्माची दया आहे. परमात्माला मला पुनर्जीवन दिले आणि याच्या पुढं आता मी संत रामपालजी महाराजांना आपला जीव जरी गेला, कोणी आपल्याला काही बी सांगितलं, मानावर सुरी जरी आली तरी आपण संत रामपालजी महाराजांना नाही सोडू शकत. इतकी दया केली पूर्ण परमात्माने. 3 महिन्यात घरी आल्यानंतर 3 महिन्यात मी माझं जसं पूर्ववत काम होतं, जसं मी मशीन काम करीत होते तशा त्याचप्रमाणे मी पुन्हा मशीन काम करायला लागले, सेवा करायला लागले, सर्व काम करायला लागले मी.
जसं तुम्ही सांगत आहात की तुम्हाला दुर्गंध असा आजार लागला होता, तुमच्या पोटामध्ये पाणी झालं होतं आणि केवळ संत रामपालजी महाराजांनी जी सद्भक्ती दिली आहे त्या सद्भक्तीच्या जोरावर तो तुमचा आजार एक 15 ते 1 महिन्यामध्ये पूर्णपणे बरा झाला आणि आता तुम्ही पूर्णपणे सुदृढ आहात. तर मला असं विचारायचं आहे की तुम्ही त्या आजारामध्ये असताना जी काही ट्रीटमेंट घेतली ती ट्रीटमेंट किंवा त्या गोळ्या औषधं आत्ता पण चालू आहेत का?
नाही सर, आत्ता मी गोळ्या औषधं घेत नाही. माझे 2 महिन्यात पूर्ण गोळ्या औषधी कंप्लीट बंद झालेली आहे. माझ्याकडे ही फाईल आहे, मी आपल्याला दाखव. आनंद ऋषी आश्रम, आनंद ऋषी हॉस्पिटल आहे, याची ही फाईल आहे माझ्याकडे. आणि हे याच्यामध्ये हे सर्व माझे रिपोर्ट आहे. हे मला काय काय आजार झाला होता, काय काय नाही, हे सर्व याच्यामध्ये दाखवलेलं आहे. ज्या ठिकाणी माझी शुगर ह्या आजारामध्ये लोकांची 500च्या वरती जाती, माझे तर 250च शुगर होती फक्त. हे सर्व रिपोर्ट हळूहळू सगळं नील झालेले रिपोर्ट आलेले आहे माझे. जेव्हा इको TD केलं त्यावेळेस पण सगळं त्यांनी सांगितलं की हा आजार तुम्हाला कसा काय झाला आणि तुम्ही कसे इतके लवकर या आजारातून बरे झाले. हे सगळे रिपोर्ट आहे माझ्याकडे आनंद ऋषी असा हॉस्पिटलचे. मी सगळे दाखवू शकते हे रिपोर्ट. ही अशा प्रकारची ही फाईल आहे. ह्या फाईलमध्ये अशा प्रकारे परमात्माने मला ना नवीन जीवदान दिलेलं आहे. काय बी आणखी आम्हाला भरपूर फायदे झाले बघा. जे आम्ही जेव्हा कुठे एकदा गाडीवरनं चाललो होतो, कुत्रा आडवं गेलं, गाडीवरून ती लेडीज एकदम आमच्या समोर आली आणि समोर येता येता ती आता आमच्या गाडीच्या समोर एकदम गाडी तिच्या अंगावरून जाणार, तर एकदम गाडी अचानक ह्या साईडला वळून गेली आणि ती लेडीज पुढे निघून गेली. हा एक अनुभव झाला. आणखीन मी एकदा सेवेला गेलेले होते. दिवसभर मी मशीन काम करते. मी 5-6 वाजेपर्यंत मशीन काम केलं. त्याच्यानंतर SMS सेवा होती. संध्याकाळी मी SMS सेवेसाठी गेले. SMS सेवेला गेल्यावर माझ्यासोबत एक भगतजी होते. आम्ही 2 भगतजी मिळून सेवा करत होतो, SMS सेवा. SMS सेवा आमची करता करता काय झालं भगतजी, आम्ही दोघांचा मोबाईल स्विच ऑफ झाला. आता लास्टचा फोटो काढायचा आणि तो पाठवायचा असतो आम्हाला केंद्रामध्ये. तर तो फोटो आम्ही काढत होतो, तर तो भगतजी म्हटले, ताई माझ्या ह्याच्यातल्या बॅटरी डिस्चार्ज झाली. म्हटलं भगतजी माझ्या ह्याच्यात थोडीशी आहे, एवढा एक फोटो तरी काढू शकते. तेवढा आम्ही एक फोटो काढला. ती फोटो काढला आणि घरी आलो. घरी आल्यानंतर मोबाईलला अजिबात चार्जिंग नव्हती. पूर्ण मोबाईल त्यांचा बी डिस्चार्ज झाला आणि माझा बी डिस्चार्ज झाला. मी घरी आल्यानंतर मला स्वयंपाकाची घाई गडबड की संध्याकाळ झाली, आता 8 7 7:30 वाजत आले, आता स्वयंपाक व्हायला पाहिजे. मी पटापटा आले, मोबाईल लावला चार्जिंगला, म्हटलं मोबाईल चार्जिंगला लावावं. मोबाईल चार्जिंगला लावला आणि आरती चालू करून दिली. आरती चालू करून दिली, दिल्या दिल्या आरती चालू करून दिली आणि घाईघाईत माझ्या बटन होतं वरती, ते बटन बंदच होतं आणि मी बटन ऑन करायचे विसरून गेले. पण मी त्या गडबडीमध्ये परमात्माची आरती लावून दिली आणि स्वयंपाक करायला निघून गेले. स्वयंपाक करून माझा पूर्ण झाला, आरती बी संपली. आमचे भगतजी आले. भगतजींनी बघितलं मोबाईल चार्जिंग नाही, डिस्चार्ज आहे, तुझा मोबाईलचा बटन ऑन नाही केलं का? मी म्हणलं नाही, मी ऑनच नाही केलं बटन, माझा मोबाईल पूर्ण डिस्चार्ज आहे. पण भगतजी तर पूर्ण डिस्चार्ज मोबाईलवर माझी पूर्ण संध्याकाळची आरती झाली. इतकी ही संत रामपालजी महाराजांची दया आहे. काय काय गुण गावं संत रामपालजी महाराजांचे, पण ह्या दुनियाला नाही कळत ते गुण.
ताई, तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांकडनं जी सद्भक्ती आपण स्वीकारली, त्या सद्भक्तीच्या जोरावर आपल्याला बऱ्याच प्रकारचे चमत्कार आणि जी काही शारीरिक पीडा होती ती पूर्णपणे दूर झाली. तर या अनुषंगाने आपण इतर भक्त समाजाला काय संदेश देऊ इच्छिता?
सर, आम्ही तर संदेश तर मी भक्त समाजाला काय देऊ शकतो, संदेश तर संत रामपालजी महाराज देता. मी सर्व भक्त समाजाला, सर्व माझ्या बंधू भगिनींना, सगळ्यांना मी फक्त एक प्रार्थना करू शकते की तुम्ही फक्त संत रामपालजी महाराजांची एक ज्ञानगंगा किंवा जिने की राह एक पुस्तक घ्या आणि हे पुस्तक आहे तुम्ही फक्त एकदा वाचून बघा. ह्याच्यामध्ये किती गीता, किती शास्त्राला पुराव्यात धरून किती माहिती सांगितली आहे, कशी भक्ती करावी, कशी भक्ती करू नये. लोक म्हणतात तुम्ही ही भक्ती घेतली, तुम्ही सगळं देवी देवता सोडून दिले, तर देवी देवता सोडून नाही दिले. संत रामपालजी महाराज हे फक्त देवी देवतांना जोडण्याचं काम करतात. लोकांचं जो दारू पिणं, नशामुक्ती, आणखीन तुम्हाला भ्रूणहत्या यापासून परावृत्त करून एक स्वच्छ आणि सुंदर असा समाज तयार करू लागले. परंतु ह्या लोकांना आपल्या मान बढाई आणि आपली भक्ती कशी सोडावी, मग भक्ती म्हणजे हे भक्ती काही करतच नाही, हे फक्त आपलं अवडंबरच करतात ते. आम्ही बी पहिलं असंच अवडंबन करत होतो, परंतु त्यांना एकच प्रार्थना आहे, हात जोडून प्रार्थना आहे, सुनम्र निवेदन आहे की तुम्ही फक्त एकदाही संत रामपालजी महाराजांचे पुस्तक वाचा फक्त. आणि TV चॅनलवर सर्व ठिकाणी खूप चॅनल चालू झालेलं आहे. त्या चॅनलच्या खाली एक पट्टी चालत असते, त्या पट्टीवर नंबर येत असतात, त्या नंबरवर तुम्ही फोन करा. तुम्हाला कुठंतरी फोन केल्यानंतर तुम्हाला पुस्तक हे फ्री ऑफ कॉस्ट दिलं जातं. तुम्हाला नामदीक्षा घेतल्यानंतर बी फ्री ऑफ कॉस्ट ही नामदीक्षा मिळते. याला कुठल्याही प्रकारचा पैसा किंवा काही द्यावा लागत नाही. आम्ही जेव्हा नामदीक्षा घ्यायला जात होतो तेव्हा नारळ आणा, इतके इतके पैसे द्या, आणखीन बसायचा वस्त्र तुम्हीच द्या, सर्व काही असं हेच लोक सांगतात आणण्यासाठी. पण संत रामपालजी महाराजांची जेव्हा आम्ही नामदीक्षा घेतली, ही नामदीक्षा इतकी फ्री ऑफ कॉस्ट आहे, उलटा आपल्यालाच वरतून ते फोटो देतात, त्यांचा सुमरणी देतात, मंत्र कार्ड देतात, पुस्तक देतात. जिथं एकही रुपया घेतला जात नाही, बिना शुल्क. आश्रममध्ये गेले तर तुम्हाला खाण्यापिण्याची सोय फुकट आहे, आंघोळीची सोय फुकट आहे, सर्व गोष्टी काही फुकट मिळतात, अंथरूण पांघरूण पण फुकट मिळतात. तिथेही बी तुम्हाला एक रुपयासुद्धा शुल्क घेत नाही. आणि सर्वात महत्त्व म्हणजे इथं काही भेदभाव नाही आहे. हा मोठा आहे, हा छोटा आहे, हा गरीब आहे, हा श्रीमंत आहे, हा अशी भक्ती तुम्हाला पूर्व विश्वामध्ये सुद्धा कुठं बघायला भेटणार नाही की अशा या ठिकाणी ही भक्ती चालते. अशा ह्या संत रामपालजी महाराजांचे तुम्ही कृपा करून सर्वांनी थोडे काय होईना एकदा तरी तुम्ही ही ज्ञानगंगा वाचा आणि आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्या, मोक्ष मिळवा, एवढंच मी फक्त समाजाला प्रार्थना करू शकते.
धन्यवाद.
सत्य.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.